अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असताना आमदार आशुतोष काळे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत नगर परिषदेचे नंबर साठवण तलावाचे काम करणार असल्याचे आश्वासन दिले आणि दिलेले आश्वासन पूर्ण केले असून 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्ण झाले असून जलपूजनाची तारीख देखील ठरली आहे. त्यामुळे कोपरगाव शहरात लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. त्यामुळे कोपरगाव शहरवासींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरातील समाज माध्यमातील विविध ग्रुपवर 5 नंबर साठवण तलावाचे लवकरच जलपूजन होणार असे व्हिडिओ व्हायरल होत असल्याने कोपरगाव शहरवासियांना याची उत्सुकता लागली होती. अखेर 5 नंबर साठवण तलावाच्या जलपूजनाची तारीख ठरली असून रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता नगर परिषदेच्या येसगाव येथील 5 नंबर साठवण तलाव येथे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते 5 नंबर साठवण तलावाचे जलपूजन होणार असून यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आज सोमवारी आमदार आशुतोष काळे यांनी साईबाबा तपोभूमी येथे पत्रकार परिषद घेऊन नागरिकांना केले आहे.
कोपरगाव नगर परिषदेचा जी काही वाढीव पाणी पुरवठा योजना याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रमुख भाग हे 5 नंबर तलावाचं काम हे आता पूर्णत्वाकडे जात आहे. आता लवकरच त्याच्यामध्ये पाणी भरण्याला सुरुवात येईल आणि रविवारी दुपारी 3 वाजता त्या तलावाच्या पाण्याचं पूजन करून त्याच्यानंतर त्याचं वितरण आम्ही चालू करणार आहे. हे सर्व करत असताना सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत या तलावाच्या काम पूर्णत्वाकडे जाताना कसं कसं काय काय झालं म्हणून मुद्दामून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं. सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे, 19 ची विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्या अगोदर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन केलं होतं. 7-8 का 9 दिवस आम्ही बसलो आणि त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं. नगरपालिकेला पहिले पत्र आलं होतं का आपण ते 5 नंबर तलावाच्या जागेवर असलेलं मटेरियल घेऊन जाऊ. नंतर ते काय राजकारण झालं ते तुम्हाला माहिती आणि त्यावेळेस ते थांबलं. जशी निवडणूक झाली लगेच 2च महिन्यामध्ये मी प्रयत्न करून ते मटेरियल उचलायचा आपण शुभारंभ केला. ते मटेरियल उचललं गेलं, समृद्धी महामार्गाला वापरलं गेलं आणि त्या सर्व कामामध्ये जवळपास अंदाजित 7 ते 8 कोटी रुपये नगरपालिकेचे त्या ठिकाणी वाचले. त्याच्यानंतर आपण ती स्कीम नगरपालिकेच्या त्या सर्व योजनेची तयारी चालू केली. तलाव किती खोल असावा वगैरे वगैरे सगळे त्याचं डिझाईन तयार झालं. त्याला अडचण आली का आपलं पाणी आरक्षण वाढीव करावं लागणार होतं. ते वाढीवचा प्रस्ताव दिला तर तिथं कळालं का आपली पाणीपट्टी थकलेली. आता माझ्या मते तुम्ही बोलले होते का मला पाणीपट्टी थकल्याचं? तुम्ही बोलले होते, हां तुम्ही बोलले होते. 10.5 कोटीची काहीतरी पाणीपट्टी थकीत होती आणि त्याच्यामध्ये पाणीपट्टी थकीत असताना वाढीव पाणी आरक्षण मिळणं तर शक्यच नव्हतं. त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये मी मिटिंग घेऊन नगरपालिकेला हप्ते पाडून देण्यासाठी इरिगेशनला विनंती केली. त्यांनी हप्ते पाडून दिले, नगरपालिकेने त्याच्यामध्ये ते हप्ते भरायला सुरुवात केली. त्याचा प्रस्ताव मग वाढीव पाणी आरक्षणाचा शासनाकडे पाठवून पहिले आरक्षित पाणी याच्यामध्ये वाढ केली. ज्यावेळेस ते पाणी आरक्षित वाढलं त्याच्यानंतर मग MGPने आपल्याला TS दिली आणि TS देऊन मग नंतर DMA शासन असा सगळा प्रवास होऊन माझ्या मते बजेटचं अधिवेशन होतं त्याच्या काळामध्ये आपल्या त्या पाणी पुरवठ्याला योजनेला आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळाली. त्याचं कामही चालू होण्यासाठी त्या काळामध्ये अडचणी अशा आल्या का सरकार त्या काळात बदललं. आपलं टेंडर व्यवस्थित सगळं नियमाने झालेलं होतं, टेंडर झाली, वर्क ऑर्डर झाली. हे सर्व करत असताना जवळपास 7 ते 8 वेळेस वेगळ्या वेगळ्या नावाने अर्ज कोर्टामध्ये दाखल झाले. आत्तापर्यंत 22 अर्जदारांच्या माध्यमातून झाल्या. जवळपास 5-6 मोठे मोठे वकील हे काम होऊ नये यासाठी लावण्यात आले आणि आजही त्या ठिकाणी तारीख आहे. अजून ती बोर्डावर आहे, सुनावणीला आली की नाही माहीत नाही, पण आजही ती तारीख चालू आहे. अजून शेवटपर्यंत त्या ठिकाणी हे काम थांबेल कसं असाच प्रयत्न त्या ठिकाणी विरोधकांकडनं होतोय. अजून एक मोठी अडचण होती, 131 कोटीमध्ये 85% रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाते आणि 15% रक्कम नगरपालिकेला त्यांचा हिस्सा म्हणून त्या ठिकाणी भरावी लागते. एखाद्या एका पहिल्या टप्प्यामध्ये ती रक्कम भरावी नाही लागली, पहिला टप्पा आला, त्याचं काम चालू झालं, पण जसे आता पहिल्या काम टप्प्यातलं पहिल्या टप्प्यातलं काम संपलं, नगरपालिकेला ते भरावे लागणार होते. म्हणून ही अडचण लक्षात घेऊन शासनाकडून ती जी काही 20 कोटी रक्कम जी होती 15%ची, ती नगरपालिकेला भरावी लागणार होती. आता मागचे सीओ म्हटले का 5-6 वर्ष लागले असते, आताचे सीओ म्हणतात 10 वर्ष लागले असते. एवढ्या वर्षाचं कर नगरपालिकेच्या हद्दीतून गोळा करून मग ती स्कीम पूर्ण करावाचा परिस्थिती आपल्याकडे झाली असती, परंतु ती देखील राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झाल्यामुळं ती स्कीम पुढं रन झाली आणि आता ते पूर्णत्वाकडे जाते, गेलेली आहे. त्याचं जलपूजन आपण माझ्या सर्वांना आपल्याला विनंती का आपणही त्या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपल्या माध्यमातून नागरिकांना, खास करून आपल्या सर्व ज्या माता भगिनी आहे यांना विनंती आहे का आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण महिलांना हा प्रश्न जास्त त्या ठिकाणी जाणवतो. घरामध्ये पाणी असणं नसणं सगळं नियोजन त्या करत असतात, आपण आपलं बाहेर इकडं फिर तिकडे, आणि ही अडचण महिलांची मी लक्षात घेऊन नगर विधानसभेच्या निवडणुकीला ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जायचो, घरासमोर ठीक आहे जिथं बंगले वगैरे आहे त्यांची काही अडचण नाही, ते टाक्या बिक्या बांधू शकतात, त्यांच्याकडे जागा आहे. परंतु ज्या गरीब कुटुंबातले लोक आहे ज्यांच्याकडे मुळातच छोटीशी जागा आहे राहायला, रस्त्यावर टाकी बांधल्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता. रस्त्यावर सगळीकडे दोन्ही बाजूने टाक्या टाक्या दिसायच्या.
अशी सर्व परिस्थिती माझ्या डोळ्यांनी पाहिली, म्हणून मला ही परिस्थिती बदलावी वाटली आणि ती मला त्याचं समाधान आहे का मी आता बदलणार आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या ऐतिहासिक क्षणाचं आणि सुवर्ण क्षणाचं साक्षीदार व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. बाकी तुम्हाला काही अजून प्रश्न असले तर तुम्ही विचारू शकता.